ठरवले तर मी काही पण करू शकतो, पण काय करावे तेच ठरत नाही. आपल्याला आयुष्यात नक्की काय करायचं आहे हे कसं ठरवावं? आपल्या आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात की आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे कळत नाही. पर्याय भरपूर असतात आणि आपल्यात क्षमता असल्याचे भान पण आपल्याला असते, मात्र पुढे जाता येत नाही. पण हे सामान्य आहे. उत्तर आयुष्यात मोठंपण लाभलेली माणसं सुद्धा एका वळणावर अशीच हतबुद्ध झालेली आपल्याला त्यांच्या आत्मचरित्राचे वाचन केल्यास लक्षात येते. नक्की काय करावे हे ठरवण्याचे अनेक मार्ग असू शकतात. तथापि काही मार्ग हे ट्राईड आणि टेस्टेड आहेत. ते म्हणजे आजूबाजूला अनेक गुरुपद क्षमता असलेली लोक असतात. आपण आत्मभिमान, गर्व आणि स्वतः कुरवाळलेलो इगो यामुळे कुणाचेही शिष्यत्व स्वीकारायला तयार नसतो. असा आसपासचा वेळीच उपलब्ध असलेला गुरु स्वीकारणे ही पहिली पायरी आहे. समजा मनुष्य प्राण्यात असला गुरु स्वीकारणे तुमच्या अभिमानी मनाला शक्य वाटत नसेल तर तुमचे आराध्य दैवत हे तुम्हाला शिष्य म्हणून स्वीकारायला सदैव सहर्ष तयार असतात आणि असे गुरु कोणतीही अट सुद्धा घालत नाहीत. तुम्हाला अगदीच गुरु वगैरे संकल्पना आवडत नसेल तरी अनेक मार्ग आहेत. एक विशिष्ट कालावधी निवडा, साधारणपणे 2 ते 3 महिने. एक दिशा निवडा. या कालावधीत कमीत कमी साधने सोबतीला घेऊन निवडलेल्या दिशेला प्रवास सुरू करा. प्रवास खाजगी वाहनाने करू नका, पायी केला तर फारच उत्तम. या प्रवासात जीवनाचा अनुभव घ्या, आवडेल तिथे विसावा घ्या, लोकांशी संवाद साधा, कोणताही पूर्वग्रह न ठेवता लोकांना ऐका, निसर्ग डोळे भरून पहा. स्वतःचे आग्रह दुराग्रह बाजूला ठेवून स्वच्छ मनाने जीवनाला सामोरे जा. अडचणी, संकटे आणि आनंददायी अनुभव याचा सामना करा. एक कुठला तरी क्षण निश्चित येईल. यावेळी गुरु नसेल, मित्र नसेल, तुम्ही तुमचे असाल. त्यावेळी काय करायचे आहे हे तुम्हाला नक्की कळेल. भरपूर आहेत मार्ग. काय करायचं हे ठरवता येत नाही याचा अर्थ यापैकी दोन्ही गोष्टी सुद्धा तुम्हाला ठरवता येणार नाहीत. मी सांगतो म्हणून तुम्ही यापैकी एक करून पहा. खर्चिक नाहीत, मात्र कष्टदायक आहेत. करायचा असेल तर नक्की करून बघा. स्वामींचा मार्ग निवडा किंवा स्वतःचा मार्ग निवडा. स्वामींचा मार्ग म्हणजे स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जाऊन बसा. तिथे भरपूर शिष्य सुद्धा मिळतात आणि गुरु सुद्धा मिळतात. कोणाला मित्र बनवायचा, कोणाला गुरु बनवायचं हे तुमच्यावर आहे. कोणाकडून काय घ्यायचं हे तुमच्यावर आहे. आणि स्वतःचा मार्ग निवडला तर आपली दिशा निवडा.
आणि आपली वेळ निवडा आणि त्या दिशेला त्या वेळेत प्रवास करा. पायी प्रवास करा, सायकलने करा, बाईकने करा, ट्रेनने करा, बसने करा, पण प्रवास नक्की करा. रस्त्यात चालताना, प्रवास करताना लोक, माणसं, व्यक्ती भेटत जातील. त्यांच्याकडून अनुभव घ्या. त्यांच्याकडून जेवढे शब्द मिळतील, जेवढी माहिती मिळेल तेवढीच हाताळा. तिथे सुद्धा तुम्हाला गुरु सुद्धा मिळतील आणि मित्र सुद्धा मिळतील. आपल्यावर आहे आपल्याला काय निवडायचं आणि मार्ग स्वतःहून नक्की समोर येतो. दोन्ही मार्ग सोपे आहेत, दोन्ही बघितले तर कठीण सुद्धा आहेत. गुरु किंवा मित्र मिळायला वेळ लागतो, तसाच मार्ग मिळायला सुद्धा वेळ लागतो. केलं तर सगळं काही सोपं आहे, नाही केलं तर सगळं काही कठीण आहे. करून बघा. वेळ तुम्ही निवडा, मार्ग तुम्ही निवडा, दिशा तुम्ही निवडा. तुम्हाला काय करायचं आहे आयुष्यात तुम्हाला नक्की कळेल आणि कळेल म्हणजे तुम्हाला शोधावं लागणार नाही. समोर येऊन तुम्हाला स्पष्ट होईल की तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे. धन्यवाद.